गेल्या काही महिन्यांपासून नवीन शैक्षणिक वर्ष हे 1 एप्रिलपासून सुरू होणार असं म्हटलं जात होतं. राज्याच्या शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयाची दिशा ठरवण्यासाठी राज्य अभ्यासक्रमाचा जो आराखडा ठरवण्यात आला होता त्यानुसार नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात एप्रिलपासून होणार होती. पण आता राज्य सरकारकडून अशी माहिती देण्यात आली आहे की नवीन शैक्षणिक वर्ष हे एप्रिलपासून नाही तर जूनपासून सुरू होणार आहे. पण मुळातच नवीन शैक्षणिक वर्ष हे जूनपासून सुरू होत असताना त्यात बदल करून ते एप्रिलपासून सुरू करण्याचं का ठरवलं होतं आणि आता त्या निर्णयाची अंमलबजावणी होण्याच्या आधीच त्यात बदल का करण्यात आलाय? त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये शाळा कधी सुरू होणार याविषयीचा संभ्रमही वाढलाय. हा संभ्रम का निर्माण झाला आणि शाळा नेमक्या कधी सुरू होणार आहे हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत BolBhidu. सगळ्यात आधी शैक्षणिक वर्ष सुरू होण्याबाबत हा संभ्रम नेमका कसा सुरू झाला ते पाहूयात. गेल्या काही वर्षात पालकांचा कल इंग्रजी शाळांकडे आणि त्यातल्या त्यात CBSE pattern असणाऱ्या शाळेत मुलांना शिकविण्याकडे वाढल्याचं दिसून येते. त्यामुळे राज्यातील अनेक मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असल्याच्या चर्चाही मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्या. ही बाब लक्षात घेता मराठी माध्यमांच्या शाळांना लागलेली ही गळती कमी करण्यासाठी आणि शैक्षणिक गुणवत्ता सुधारवण्यासाठी नव्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेल्या सुकाणू समितीने केंद्रीय शिक्षण मंडळाचा अर्थात CBSEचा अभ्यासक्रम स्वीकारण्याची शिफारस केली होती. त्याच पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळानं म्हणजेच स्टेट बोर्डानं राज्यातल्या शाळांमध्ये CBSE pattern लागू करण्याचा निर्णय घेतला आणि यातूनच शैक्षणिक वर्ष नेमकं कधी सुरू होणार याबाबतचा संभ्रम निर्माण झाला. हा संभ्रम निर्माण होण्यामागचं कारण म्हणजे CBSE pattern. राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये शाळांचं वार्षिक वेळापत्रक CBSE प्रमाणे आखण्याची शिफारस करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व शासकीय, खाजगी अनुदानित, विना अनुदानित शाळांमध्ये CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रम राबवला जाणार असल्याचं 2024 मध्ये तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी जाहीर केलं होतं. त्या अनुषंगानं शाळांचे वार्षिक वेळापत्रकही CBSE शाळांप्रमाणेच करण्याची शिफारस नव्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात करण्यात आली आहे. त्याबाबत सर्व अधिकाऱ्यांकडून जिल्हा तालुका स्तरावर काम सुरू असल्याचंही सांगण्यात आलं होतं. अशातच अलीकडे या वर्षांपासून पहिलीची पुस्तकं CBSE नुसार उपलब्ध करून दिली जाणार असून पुढील बदल टप्प्याटप्प्यानं केले जातील असंही शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं. तर CBSEचा हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर सक्षम करण्यासाठी वार्षिक वेळापत्रकात हे बदल करण्यात येणार असल्याचं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी स्पष्ट केलं होतं. याच पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे केंद्राच्या CBSEच्या शाळा एप्रिलमध्ये चालू होतात त्याप्रमाणे स्टेट बोर्डाच्या शाळाही 1 एप्रिलपासून चालू होणार असं बोललं जात होतं. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 या शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीसाठी हा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात आलं.
राज्यात 2024 मध्ये नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 शी सुसंगत असा अभ्यासक्रम राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला होता. या आराखड्यासोबतच नवीन शैक्षणिक वर्ष एप्रिलपासून सुरू करण्यात येणार असल्याची चर्चाही झाली होती. त्यानुसार सुरुवातीला 2027-28 या वर्षांपासून एप्रिलमध्ये शैक्षणिक वर्ष सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण हा मोठा बदल विद्यार्थी शिक्षकांच्या अंगवळणी पडावा, शिवाय त्यासाठी जी इतर तयारी करणं गरजेचं असतं, जसं की पुस्तकं छापणं, त्यांचं वितरण करणं, इतर शैक्षणिक कामकाज पूर्ण करणं यांसारख्या बाबींच्या तयारीसाठी 2025च्या एप्रिल महिन्यातच यंदाचं शैक्षणिक वर्ष सुरू होणार असल्याची माहिती शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली होती. नव्या शिफारशीनुसार यंदाचं शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलला सुरू होऊन 31 मार्चला वार्षिक परीक्षेचा निकाल लागेल. मे हा एकच महिना उन्हाळी सुट्टी असेल आणि 1 जूनपासून पुन्हा शाळा सुरू होतील असं नियोजन असल्याची माहितीही भोयर यांनी दिली होती. मात्र राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांनी यंदाचं शैक्षणिक वर्ष एप्रिलमध्ये नाही तर जूनमध्ये सुरू होणार असल्याचं अलीकडे स्पष्ट केले. त्यामुळे यंदाही नेहमीप्रमाणे जूनमध्ये शाळांची घंटा वाजणार असल्याचं आता ठरलंय. आता शैक्षणिक वर्ष बदलाबाबत इतका गाजावाजा झाल्यानंतर शिक्षण विभागाला आपला निर्णय का बदलावा लागला? स्टेट बोर्डाला एप्रिलमध्ये शाळा सुरू करण्यासाठी काही अडचणी आल्या का? तर एप्रिलमध्ये शाळा सुरू करण्यासाठी येणारी पहिली अडचण म्हणजे विभागाची शैक्षणिक वर्ष एप्रिलमध्ये सुरू करण्यासाठी आवश्यक ती तयारीच पूर्ण झालेली नाहीये. विद्यार्थ्यांना जे पुस्तकांचं वाटप करावं लागेल त्यांचं नियोजन एप्रिल महिन्यापूर्वी करावं लागणार होतं. मात्र त्याबाबत बालभारतीला कुठलेच आदेश देण्यात आले नव्हते. त्यामुळे बालभारतीकडून यावर्षी जून महिन्यातच पुस्तक वितरण केलं जाणार आहे. तसंच नवीन शैक्षणिक धोरणाच्या CBSE पॅटर्नच्या निर्णयानुसार या वर्षापासून पहिलीची पुस्तके हे CBSEच्या अभ्यासक्रमानुसार तयार करून छापणं गरजेचं होतं. पण शासनाकडून यासाठी सुद्धा बालभारतीला कुठलेच आदेश देण्यात आले नव्हते. त्यामुळे बालभारती एप्रिलमधल्या शाळांसाठी तयारच नव्हतं. त्यामुळे नवं शैक्षणिक वर्ष एप्रिलपासून सुरू होणार नसल्याची माहिती शिक्षण विभागाचे आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांनी दिली आहे. नवं शैक्षणिक वर्ष एप्रिलपासून सुरू न होण्याचं दुसरं कारण म्हणजे शासन शैक्षणिक क्षेत्रातल्या विविध घटकांना विश्वासात घेण्यात कमी पडल्याचं बोललं जाते. शैक्षणिक वर्षात बदल करणं हा मोठा निर्णय. हा बदल करताना शासनाला संस्थाचालक, मुख्याध्यापक संघटना, शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनाही विश्वासात घ्यावं लागणार आहे. कारण या सर्व घटकांना आपापल्या पातळीवर मोठी तयारी करावी लागणार आहे. त्यासाठी या सगळ्या घटकांना शिक्षण विभागानं विश्वासात घेऊन होणाऱ्या बदलांबाबत चर्चा करणं गरजेचं होतं. पण तसं काही झालेलं नाहीये. याबाबत शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांनी खुलासा केला की शैक्षणिक वर्ष सुरू करण्यासाठी सर्व बाजूंनी नियोजन करावं लागतं. यासाठी सगळ्यांना विश्वासात घेणं अपेक्षित आहे.
पण शिक्षण विभागाकडून या बाबतीत कुठलीही तयारी करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे नवं शैक्षणिक वर्ष जूनमध्ये सुरू करण्यात येणार आहे. हा बदल सोडला तर शाळांच्या इतर वेळापत्रकात कुठलाच बदल झाला नसल्याचं शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलंय. एकीकडे सरकार विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी शैक्षणिक पातळीवर मोठे निर्णय घेण्याच्या तयारीत दिसते. त्याचाच एक भाग म्हणजे CBSE pattern. मात्र दुसरीकडे मूळ प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचंही सांगण्यात येते. सध्या कमी पटसंख्या असलेल्या अनेक शाळांना शिक्षक मिळत नाहीयेत अशी अवस्था आहे. राज्यात शिक्षक, शिक्षणाधिकारी आणि शिक्षण मंडळ तसंच बालभारती सारख्या विविध संस्थांमध्ये तज्ज्ञ अधिकाऱ्यांच्या बहुतांश जागा रिक्त आहेत. शिक्षकांवर शिक्षणोत्तर कामांचा बोजाही वाढत चाललाय. त्यामुळे विद्यार्थी हिताचा असला तरी CBSE पॅटर्नच्या अंमलबजावणीबाबतही शंका उपस्थित केल्या जात आहेत. शिक्षण विभागाच्या या एकूणच नियोजनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि BolBhiduला सबस्क्राईब करायला विसरू नका.